आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून सी पी राधाकृष्णन यांनी घेतली शपथ. धरणांमधला गाळ काढण्याबाबतचे प्रस्ताव तातडीने सादर करण्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे निर्देश. युपीआयच्या माध्यमातून सोमवारपासून दिवसाला दहा लाखांपर्यंतचे व्यवहार करता येणार. आणि फिडे ग्रँड स्विस बुद्धिबळ स्पर्धेत दिव्या देशमुखला वाईल्ड कार्डद्वारे प्रवेश. देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून सी पी राधाकृष्णन यांनी आज पदाची शपथ घेतली. नवी दिल्लीच्या राष्ट्रपती भवनात झालेल्या समारंभात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राधाकृष्णन यांना शपथ दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद, जगदीप धनखड, हमीद अन्सारी, एम व्यंकय्या नायडू हे माजी उपराष्ट्रपती तसंच अमित शहा, नितीन गडकरी, राजनाथ सिंग, जे पी नड्डा, पियुष गोयल हे केंद्रीय मंत्री आणि इतर मान्यवर शपथविधी सोहळ्याला उपस्थित होते. उपराष्ट्रपती पदासाठी झालेल्या निवडणुकीत सी पी राधाकृष्णन यांनी प्रतिस्पर्धी इंडिया आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांचा एकशे बावन्न मतांनी पराभव केला. उपराष्ट्रपतींनी आज राज्यसभेच्या अध्यक्षपदाचा कार्यभारही स्वीकारला. दिल्ली आणि MUMBAI उच्च न्यायालयाच्या इमारतीत बॉम्ब ठेवल्याची धमकी देणारी ईमेल मिळाल्याच्या पार्श्वभूमीवर आज दोन्ही ठिकाणी शोधमोहीम सुरू करण्यात आली. दिल्ली उच्च न्यायालयाच्या अधिकृत ईमेल पत्त्यावर ही मेल मिळाल्यानंतर त्वरेने दिल्ली उच्च न्यायालयाची इमारत रिकामी करण्यात आली. शोधमोहिमेत अद्याप कोणतीही संशयास्पद वस्तू सापडलेली नाही, असं पोलिसांनी सांगितलं. MUMBAI उच्च न्यायालयातही शोधक पथक कसून तपासणी करत आहे. अद्याप काहीही संशयास्पद सापडलं नसल्याचं पोलिसांनी सांगितलं. धरणांमधला गाळ काढण्याबाबतचे प्रस्ताव तातडीने सादर करण्याचे निर्देश जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहेत. मंत्रालयात काल झालेल्या आढावा बैठकीत त्यांनी वित्त आणि नियोजन विभागाने केलेल्या सूचना विचारात घेऊन हे प्रस्ताव तयार करावे, असंही सांगितलं. पूरनियंत्रणाबरोबरच धरणांची साठवण क्षमता वाढवण्यासाठी गाळ काढणं आवश्यक असल्याचं ते यावेळी म्हणाले. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आज शहरातल्या परिस्थितीची पाहणी केली. काल पहाटे झालेल्या अतिवृष्टीमुळे शहराच्या अनेक भागात पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत झालं होतं. कचरा, सांडपाणी निचरा तसंच नालेसफाईच्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही पालकमंत्र्यांनी म्हटलं आहे. कोकणातले प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याचे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिले आहेत. कोकणासाठी स्वतंत्र वाळू धोरण तयार करावं तसंच पर्यावरणाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या एम सँड एम सँड धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करून अधिकाधिक प्रस्तावांना मंजुरी द्यावी, अशा सूचना त्यांनी काल कोकण विभागीय आढावा बैठकीत दिल्या. कोकणातल्या ई फेरफार नोंदी लवकरच निकाली काढायची तसंच सर्वांसाठी घरे या योजनेसाठी शासकीय जमिनी उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया वेगवान करावी, असेही निर्देश त्यांनी यावेळी दिले. कोकणातल्या देवस्थान जमिनीच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी एक समिती नेमण्याबाबत अहवाल सादर करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या.
प्रभादेवीला जोडणारा जुना ब्रिटिशकालीन उड्डाणपूल आज मध्यरात्रीपासून बंद ठेवला जाणार असून या मार्गाने होणारी वाहतूक दुसऱ्या मार्गाने वळवली जाणार आहे. या ठिकाणी नवा पूल बांधणार असल्याचं MUMBAI महानगर विकास प्राधिकरणानं कळवलं आहे. शिवडी वरळी उन्नत रस्ता प्रकल्पाला जोडण्यासाठी हा नवा पूल सोयीचा ठरणार आहे. या प्रकल्पामुळे बाधित होणाऱ्या रहिवाशांच्या विरोधामुळे हे काम अनेक दिवस रखडलं होतं. नाशिक जिल्ह्यात बागलाण तालुक्यातल्या ताहाराबाद मुल्हेर मार्गावर काल संध्याकाळी झालेल्या अपघातात तीन मजूर ठार झाले असून अन्य दहा जण गंभीर जखमी झाले आहेत. मजुरांची ने आण करणाऱ्या टेम्पोची कारशी समोरासमोर धडक झाल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचं सूत्रांनी म्हटलं आहे. जखमी मजुरांना स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. एन पी सी आयनं व्यक्ती ते व्यापारी या प्रकारातल्या युपीआय व्यवहारांची मर्यादा दहा लाख रुपयांपर्यंत वाढवली आहे. येत्या पंधरा तारखेपासून हा बदल लागू होईल. मोठ्या रकमेच्या व्यवहारांवर मर्यादा असल्यामुळे ग्राहकांना व्यवहार विभाजित करून किंवा धनादेश, बँक ट्रान्सफर यांसारख्या पारंपरिक पद्धती वापराव्या लागत होत्या. अशा क्षेत्रांना या निर्णयामुळे लाभ होणार आहे. मात्र व्यक्ती ते व्यक्ती व्यवहारांची मर्यादा एक लाख रुपये प्रतिदिवस अशी पूर्वीप्रमाणेच कायम राहणार आहे. इतर क्षेत्रातही युपीआय व्यवहाराची मर्यादा वाढवण्यात आली आहे. भांडवली बाजार आणि विमा क्षेत्रात गुंतवणूक मर्यादा प्रतिव्यवहार दोन लाखांवरून पाच लाख रुपये तर ई मार्केट प्लेसवरील शासकीय व्यवहार मर्यादा एक लाखांवरून पाच लाख रुपये करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे युपीआयच्या माध्यमातून क्रेडिट कार्ड बिल भरणा आता प्रतिदिवस पाच लाख रुपयांपर्यंत करण्यात येणार असून सोने चांदी दागिने खरेदी आता एक लाख रुपयांऐवजी दोन लाख रुपयांपर्यंत करण्यात येणार आहे. या सुधारित मर्यादांमुळे विविध महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये उच्च मूल्य व्यवहारासाठी युपीआय अधिक उपयुक्त ठरेल आणि यामुळे देशातल्या डिजिटल व्यवहारांच्या प्रमाणात लक्षणीय वाढ होईल असा विश्वास एन सी पी आयनं व्यक्त केला आहे. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा करातल्या नव्या सुधारणांतर्गत सरकारने सर्वसामान्यांना उपयुक्त अशा अनेक वस्तूंना करातून सूट देऊन एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
नवीन कर रचनेनुसार काही आवश्यक वस्तूंवर जीएसटी भरावा लागणार नाहीये. यात अतिउच्च तापमानाचं दूध, प्री पॅकेज अन्नपदार्थ, ब्रँडिंग न केलेलं तांदूळ, गहू आणि डाळी तसंच सर्व प्रकारचे ब्रेड यांचा समावेश आहे. वैयक्तिक आयुर्विमा आणि आरोग्य विम्याच्या हप्त्यालाही जीएसटीमधून सूट दिली आहे. वाहन क्षेत्रातल्या जीएसटी सुधारणांमुळे त्यातल्या टायर, बॅटरी, काच, स्टील, इलेक्ट्रॉनिक्स अशा विविध सहाय्यक उद्योगांना फायदा होणार आहे. या नव्या सुधारणांनुसार तीनशे पन्नास सीसीपर्यंतच्या बाईक्स, बसेस, चारचाकी गाड्या, अठराशे सीसीपेक्षा.
कमी इंजिन क्षमतेचे ट्रॅक्टर आणि विविध सुट्ट्या भागांच्या किमतीत घट होणार आहे. पर्यायानं वाहन विक्री वाढून त्यामुळे पुरवठा साखळीतल्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना चालना मिळेल. ऑटोमोबाईल क्षेत्रामुळे उत्पादन, विक्री, वित्तपुरवठा आणि देखभालीसारख्या विविध घटकांमध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होते. जीएसटी सुधारणांमुळे मागणी वाढणार असून चालक, मेकॅनिक आणि वाहनाशी संबंधित इतर सेवा देणाऱ्या क्षेत्रांमध्येही रोजगार निर्मिती होणार आहे.
ओबीसी आरक्षण संपुष्टात येत असल्याच्या भावनेतून लातूर जिल्ह्यात रेणापूर तालुक्यातल्या वांगदरी गावच्या एका तरुणानं आत्महत्या केली. भरत महादेव कराड असं या तरुणाचं नाव होतं. अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी आज त्यांच्या कुटुंबियाची भेट घेतली. दरम्यान सरकारनं आता तरी मराठा आरक्षणासाठीचा अन्यायकारी शासन निर्णय रद्द करावा, अशी मागणी CONGRESS विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. जम्मू काश्मीरमध्ये अतिवृष्टी आणि भूस्खलनाच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर MAHARASHTRA सरकारने पाच कोटी रुपये अर्थसहाय्य दिलं, याबद्दल जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमार अब्दुल्ला यांनी आभार मानले आहेत. जम्मू काश्मीरमध्ये गेले काही दिवस मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली होती. तसंच दरडी कोसळल्यानं रस्ते आणि इमारतींचं नुकसान झालं. छत्तीसगडमध्ये आज सुरक्षा दलं आणि माओवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत दोन माओवादी ठार झाले. विजापूर जिल्ह्याच्या नैऋत्य भागात माओवादी असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलांनी शोध मोहीम सुरू केली. या शोध मोहिमेवेळी माओवाद्यांकडून गोळीबार सुरू झाला. त्याला प्रत्युत्तर देताना झालेल्या चकमकीत दोन माओवादी ठार झाले. घटनास्थळावरून एक रायफल आणि स्फोटकही जप्त करण्यात आली असून शोध मोहीम अजूनही सुरू आहे. भारत भेटीवर आलेले मॉरिशसचे प्रधानमंत्री डॉक्टर नवीनचंद्र रामगुलाम यांनी आज अयोध्येतल्या राम मंदिराला भेट देऊन प्रभू श्रीरामाची पूजा अर्चा केली. तत्पूर्वी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह कृषीमंत्री सूर्यप्रताप शाही यांनी त्यांचं महर्षी वाल्मिकी विमानतळावर स्वागत केलं. फिडे ग्रँड स्विस बुद्धिबळ स्पर्धेत महिला विश्वविजेती दिव्या देशमुखला या स्पर्धेत वाईल्ड कार्डद्वारे प्रवेश मिळाला असून तिचा सामना थेट आठव्या फेरीत भारताचाच ग्रँडमास्टर डी गुकेश बरोबर होणार आहे. विश्वविजेता डी गुकेशने तुर्कीयेचा एडिस गुरेल याच्याबरोबरचा सामना गमावला. स्पर्धेत टिकून राहण्यासाठी आता त्याला उरलेले सर्व सामने जिंकावे लागतील. भारताचा ग्रँडमास्टर निहाल सरीन यानं इराणच्या परहम मक्सुदलूवर विजय मिळवत साडेपाच गुणांची कमाई केली आहे. भारताच्या अर्जुन एरिगसीला हरवणाऱ्या जीएम मॅथियास ब्लूबॉमशी त्याने बरोबरी केली आहे. हवामान. कोकणाच्या दक्षिण पट्ट्यातल्या काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्याच्या काही भागातही मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडेल, तसंच ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वारे वाहतील असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून सी पी राधाकृष्णन यांनी घेतली शपथ. धरणांमधला गाळ काढण्याबाबतचे प्रस्ताव तातडीने सादर करण्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे निर्देश. युपीआयच्या माध्यमातून सोमवारपासून दिवसाला दहा लाखांपर्यंतचे व्यवहार करता येणार. आणि फिडे ग्रँड स्विस बुद्धिबळ स्पर्धेत दिव्या देशमुखला वाईल्ड कार्डद्वारे प्रवेश. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.